अल्टो कार ताकारी कॅनलमध्ये पडून तासगाव येथील एकाच कुटुंबातील सहा ठार, एक गंभीर. तासगाव येथील वरचे गल्ली परिसरातील अभियंता राजेंद्र पाटील यांच्या कुटुंबावर काळाचा घाला. दोन मुली पत्नीसह नात राजवी हिच्या वाढदिवसासाठी गेले होते कवठेमहांकाळ तालुक्यातील कोकळे येथे. परतताना हा अपघात झाला असून मंगळवारी मध्यरात्री साडेबाराच्या सुमारास ही दुर्घटना घडली. तासगाव मणेराजुरी राज्य महामार्गावर भरधाव वेगाने तासगावकडे जाणारी पाटील यांची अल्टो एस एस मंगल कार्यालयाजवळ ताकारी कॅनलमध्ये पडल्याने एकाच कुटुंबातील सहा जण जागीच ठार झाले. यामध्ये अभियंता राजेंद्र जगन्नाथ पाटील वयवर्ष साठ स्वतः चालक, तसेच पत्नी सुजाता राजेंद्र पाटील वयवर्ष पंचावन्न, मुलगी प्रियंका अवधूत खराडे वयवर्ष तीस, नात ध्रुवा वयवर्ष तीन, तसेच राजवी वयवर्ष दोन, कार्तिकी वयवर्ष एक हे जागीच ठार झाले, तर मुलगी स्वप्नाली जखमी झाली आहे. हा भीषण अपघात मंगळवारी रात्री साडेबारा ते दीडच्या दरम्यान झाला असल्याचे समजते. यावेळी जखमी मुलगी स्वप्नाली विकास भोसले ही रात्रभर गाडीत बसून होती. रस्त्यावर कुणीही नसल्याने तिला मदत मिळू शकली नाही. ही घटना सकाळी साडेसहा वाजता उघडकीस आली. या अपघात एकाच कुटुंबातील सहा जणांचा मृत्यू झाल्याने तासगाव येथील वरचे गल्लीत हळहळ व्यक्त होतीये. या घटनेने तासगाव शहर हादरून गेलंय. स्पीड न्यूज मराठीसाठी सचिन लडगे, पलूस.